सय्यद शुजा केवळ सनसनाटी निर्माण करण्याचा प्रयत्न करतोय. मशीनमध्ये दडवलेल्या म्हणजे एम्बेड केलेल्या कोडमुळे hacking शक्य नाही असं मत माहिती तंत्रज्ञान तज्ज्ञ Prashant Mali यांनी व्यक्त केलं.
Is there Bob Bob C.
जी ही मशीन आहे ती एक सेमी इलेक्ट्रॉनिक मशीन आहे आणि त्याच्यामध्ये जेव्हा हा जो सॉफ्टवेअर कोड आहे, हा कोड जेव्हा आपण त्याच्यामध्ये दडवतो, म्हणजे त्याला एम्बेडेड कोड असं म्हणतो, तेव्हा एम्बेडेड कोड हा फक्त जेव्हा फॅक्टरीत जातो तेव्हाच आपल्याला त्याचा बदल करता येतो. अशी आपण चिप काढून चिप बसवणं शक्य नाही आहे त्याच्यामध्ये. दुसरं, जो हा सय्यद सुजा जे लो फ्रिक्वेन्सी रेजबद्दल म्हणतोय, लो फ्रिक्वेन्सी सिग्नल्सबद्दल म्हणतोय, ते 100 मेगाहर्ट्सच्या खाली येतात आणि त्या 100 मेगाहर्ट्सच्या खालच्या लो फ्रिक्वेन्सी वेव्समुळे काही ट्रान्समिट होणं शक्य नाही आहे आणि त्याला मॅनिप्युलेट पण करणं शक्य नाही आहे. त्यामुळे हे जे आता आहे म्हणतोय हे सगळं थोटाक आहे आणि हा अक्षरशः कॉन्कोटेड आहे. ह्या वेळ जी आहे ही वेळ आहे ज्यांनी जे कपल केलं आहे की मुंडेंच्या मृत्यूबद्दल, तर एक सनसनाटी पसरवण्याचा प्रयत्न आहे त्याचा.